नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे गुरुवार. गुरुवार हा आपल्या गुरूंचा वार, गजानन महाराजांचा वार. गजानन महाराजांच्या कृपेने तुमचा दिवस छान जावो, सुंदर जावो. त्यासोबतच तुमचा येणारा प्रत्येक दिवस हा सुंदर जावो, छान जावो. तुमच्या सर्व काही इच्छा मनोकामना पूर्ण होत, हीच गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण गजानन महाराजांच्याबद्दल एक अनुभव बघणार आहोत. तो अनुभव पाठवला आहे संगीता पाटील ताई यांनी आणि त्यांना गजानन महाराजांचा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली हा आलेला अनुभव आहे. त्यांच्या शब्दामध्ये मी तुम्हाला त्यांचा अनुभव वाचून दाखवणार आहे. त्यापूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ दुसऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा गजानन महाराजांचे अनुभव ऐकायला मिळतील आणि त्यांच्या जीवनामध्ये देखील खूप चांगल्या पद्धतीने बदल व्हायला सुरुवात होतील. कारण की दुसऱ्यांच्या प्रेरणेतून आपण काहीतरी शिकत असतो आणि कुणाच्या जीवनामध्ये जर काही अडचणी असतील तर गजानन महाराजांच्या जर का ते सेवेमध्ये आले, गजानन महाराजांची भक्ती उपासना जर ते करायला लागले, जीवनाचं कल्याण होईल, त्यासोबतच आपल्या जीवनाचं देखील कल्याण होणार आहे. कारण की आपण आपल्या जीवनामध्ये थोडं जरी दुसऱ्यांच्या कामी पडलं तर त्यासारखं दुसरं मग भाग्य नाही. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याचं उत्तर मी नक्की देईन. त्यासोबतच तुम्हाला काही अनुभव आले असतील किंवा तुमच्या रिलेटिव्हजला काही अनुभव आले असतील श्री गजानन महाराजांच्याबद्दल आणि तुम्हाला ते शेअर करायचे असतील तर तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. स्क्रीनवरती तरी देखील तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिसत असेल तर त्यावरती तुम्ही ऑडिओ बनवून पाठवा किंवा व्हिडिओ बनवून पाठवा किंवा कुणाला जर का व्हिडिओ किंवा ऑडिओ बनवून पाठवायचं नसेल तर तुम्ही मेसेज करून देखील, तुम्ही व्हॉट्सअप करून देखील तुम्ही तुमचा अनुभव हा सांगू शकता. तुमचा अनुभव मी नक्कीच दुसऱ्यांच्यापर्यंत शेअर करेल, कारण की सगळ्यांच्या सोबत महाराजांचे अनुभव जर का शेअर केले तर ते देखील महाराजांची भक्ती सेवा उपासना करायला लागतील आणि त्यांच्या जीवनाचं देखील कल्याण होईल आणि आपल्या जीवनाचं देखील कल्याण होणार आहे. त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमचे अनुभव जर तुम्हाला महाराजांचे आले असतील तर आवर्जून तुम्ही शेअर करा, ही तुम्हाला नम्र विनंती. तर आजचा अनुभव हा संगीता पाटील ताई यांचा आहे आणि त्यांना तो अनुभव एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली आलेला आहे. आता त्यांनी तो मेसेज केला आहे. तो अनुभव मी त्यांच्या शब्दामध्ये तुम्हाला वाचून दाखवत आहे. गणगण गणात होते. हो ताई, महाराजांनी मला सुद्धा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली स्वप्नात येऊन अनुभव दिला आहे. मी समोरासमोर बसून त्यांच्याशी बोलले. मी त्यांच्या रूममध्ये गेले त्यावेळी महाराज झोपलेले होते. मी गेल्यावर बाबा उठून बसले. माझा मुलगा छोटा होता, तो बाबांच्या हुक्क्याचा पाईप ओढत होता. मी त्याला आवरत होते तर बाबा म्हणाले, खेळू दे त्याला व तू का एवढी चिंता करते, काळजी करू नको, तुझे पुढे सर्व चांगले होईल. मी बाबांच्या पायावर डोके ठेवून नमस्कार केला तर बाबांनी माझ्या डोक्यावर हात ठेवून आशीर्वाद दिला. गजानन महाराज की जय. असा त्यांचा अनुभव आहे आणि त्यांना खरंच खूप सुंदर अनुभव आला आहे. कारण महाराज काही असेच उगीच कोणाच्या स्वप्नामध्ये जात नाही, महाराज काही उगीच कोणाच्या जीवनामध्ये जात नाही. जो खरोखर महाराजांची भक्ती सेवा उपासना करतो, अगदी तळमळीने मनातून करतो, त्याच्या स्वप्नामध्ये महाराज जातात, त्याच्याच आयुष्यात महाराजे असतात आणि त्याच भक्ताला महाराज प्रचिती देतात. प्रचिती ही महाराज कशातूनही देऊ शकतात, कोणाच्या रूपामधून देऊ शकतात किंवा स्वप्नामध्ये येऊन देऊ शकतात किंवा काहीतरी मार्ग दाखवून आपल्याला महाराज हे प्रचिती देत असतात. तसाच अनुभव महाराजांनी त्यांच्या स्वप्नामध्ये जाऊन दिला. आणि संगीता पाटील ताई, तुमचे खूप खूप धन्यवाद की तुम्ही तुमचा अनुभव हा आमच्यासोबत शेअर केला आणि महाराजांच्या कृपेने मी हा संपूर्ण तुमचा अनुभव दुसऱ्यांच्यासोबत शेअर करू शकते. त्यामुळे खरंच तुमचे जर काही अनुभव असतील तर नक्कीच तुम्ही तुमचे अनुभव शेअर करा. ते अनुभव दुसऱ्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील आणि श्रींची कृपा तुम्हा आम्हा सर्वांवरती नक्की राहील. त्यासोबतच आज आहे गुरुवार, तर तुम्ही अखंड नामस्मरण करण्याचा संकल्प घ्या. तुमच्या जीवनामध्ये अड काही अडचणी असतील, अडचणी ह्या असंख्य स्वरूपाच्या असतात, म्हणजे अडचणी प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने असते. तर तुमच्या जीवनातही काही अडचणी असतील, तुम्हाला मार्ग मिळत नसतील, म्हणजे आता मुलांचे लग्न असोत, मुलांचे लग्न जुळवायचे असतील तर खूप म्हणजे आईवडिलांना खूप टेन्शन असते की ह्या सगळ्या गोष्टी कशा होणार, व्यवस्थित पार पडणार की नाही. किंवा कुणाला जॉब चेंज करायचं असेल, म्हणजे दुसऱ्या जॉब जॉबवरती शिफ्ट व्हायचं असेल किंवा घर घ्यायचं असेल, संतान प्राप्ती होत नसेल, काही म्हणजे मुलबाळ होत नसेल, तर आवर्जून तुम्ही आजपासून महाराजांचा गुरुवार आहे, आज श्रावणातला गुरुवार आहे, त्यामुळे तुम्ही अखंड नामस्मरण करण्याचा महाराजांचा संकल्प घ्या. भलेही तुमच्याकडून पारायण करणं न होत, म्हणजे एका ठिकाणी तुम्ही बसून पारायण करू शकत नाही किंवा स्तोत्र वाचू शकत नाही, पोथी वाचू शकत नाही, तुम्ही काहीही तुम्ही वेळ देऊ शकत नाही, तर तुम्ही आवर्जून महाराजांचं अखंड नामस्मरण करण्याचा संकल्प घ्या. आता अखंड नामस्मरण करायचं म्हणजे एका ठिकाणी बसावं लागेल असं नाही. तुमच्याकडून जर का एका ठिकाणी बसून म्हणजे देवघरासमोर बसून तुम्ही पंधरा वीस मिनटं किंवा अर्धा तास एक तास जरी तुम्ही बसू शकत नसले तरीसुद्धा तुम्ही चालता बोलता महाराजांचं नामस्मरण करा. गणगण गणात होते या मंत्राचा जप करा. म्हणजे आपण आता काही काम करत आहोत, ऑफिसमध्ये आहात तुम्ही किंवा काही काम करत आहात, कुणासोबत बोलले तुम्ही, तर परत तुम्ही तुमच्या नामस्मरणामध्ये येऊन जायचं. म्हणजे कुणाला काही बोलले परत आपलं अखंड नामस्मरण आपण चालू करायचं. गणगण गणात बोते गणगण गणात बोते, परत बोलायचं काम पडलं परत बोलायचं, परत आपण महाराजांचं नामस्मरण करायचं. जेव्हा आपण म्हणजे एकटे असतो त्यावेळी नामस्मरण करायचं. घरामध्ये एकटे असतो, मुले शाळेमध्ये गेले आहेत, मिस्टर ऑफिसमध्ये गेले आहे, मग त्यावेळी आपण घरामध्ये एकटं असतो. आपलं काम करत असताना, घरातलं काम करत असताना आपण गणगण गणात भोवती या मंत्राचा जप नक्कीच करू शकतो. घरामध्ये एकटे असो किंवा ऑफिसमध्ये आपल्या आजूबाजूला कोण असो, आपण आपल्या कामामध्ये मग्न असो, त्या तेव्हा देखील आपण मनातल्या मनामध्ये अखंड नामस्मरण करू शकतो. बघा तुमच्या जीवनामध्ये नक्कीच चमत्कार होईल. तुमच्या ज्या काही अडचणी आहेत त्या महाराजांच्या कृपेने नक्कीच मार्ग लागतील. त्यामुळे आज गुरुवार आहे, आज खूप चांगला दिवस आहे. तुम्ही अखंड नामस्मरण करण्याचा संकल्प नक्की घ्या. महाराजांचा संकल्प यासाठी घ्यावा की संकल्प घेतल्यामुळे आपण अतिशय शिस्तीने सगळ्या गोष्टी करतो. म्हणजे आपल्याला लक्षात राहते की आपण काहीतरी आपल्याला काम करायचं आहे. म्हणजे संकल्प आपण न्यू इयरला जसं संकल्प घेतो की यावर्षी मी नक्कीच एक्झरसाईज करेल किंवा काहीतरी एखादी गोष्ट असेल ती मी सोडेल, काही व्यसन असेल ते मी सोडेल, तसाच महाराजांचं नामस्मरण करण्याचा देखील संकल्प घ्या. तुम्ही बघा तुम्ही तुमचं आयुष्य किती सुंदर होते, तुमच्या जीवनातले चमत्कार तुम्ही स्वतःच्या डोळ्याने बघाल.
जेव्हा आपण महाराजांची सेवा अतिशय मनातून करतो, भक्तिभावाने करतो, त्यावेळी महाराज हे आपल्या हाकेला नक्की धावून येतात. त्यामुळे महाराजांचं अखंड नामस्मरण करण्याचा संकल्प घ्या. महाराज हे तुमच्या हाकेला नक्की धावून येतील. तुमच्या जीवनातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या गजानन महाराजांच्या कृपेने नक्कीच दूर होतील आणि तुमची इच्छापूर्ती नक्कीच होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. त्यासोबतच हा व्हिडिओ इतरांपर्यंत देखील शेअर करा, जेणेकरून श्रीचे अनुभव सगळ्यांना बघायला मिळतील, ऐकायला मिळतील. आणि तुमचे काही अनुभव असतील तर व्हॉट्सअप नंबरवरती नक्की शेअर करा किंवा मेल I डीवरती देखील तुम्ही मेल करू शकता. जय गजानन. धन्यवाद.